उपांत्यपूर्व जो सामना होता त्यामध्ये धडाकेबाज फलंदाजी केली होती. उपांत्य सामन्यामध्ये सुद्धा तितकीच धडाकेबाज फलंदाजी केली आणि इथे मात्र उभा ठाकला येऊन स्मित फायटर्स या संघासमोर, जो आतापर्यंत अजिंक्य आहे. हा होणारा सामना असेल चार पंचकांचा. दोन्ही संघात स्मित फायटर्स या संघात आहेत संघर्ष यांच्याकडून. तर गोलंदाज आलाय स्मित. स्मित फायटर्स या संघाचा स्टार अष्टपैलू खेळाडू स्मित शिवालकर. पहिला चेंडू जातो अतिरिक्त. अतिरिक्त चेंडूने मात्र संघाचं आपल्या संघासाठी मोठे फटकेबाजी करण्यामध्ये माहीर असलेला ऑफ साईडच्या दिशेने पहिला चेंडू टोलवला जातो, परंतु या चेंडूवरती मात्र दोन धावा चोरण्यामध्ये यशस्वी होतात. सज्ज आहे विशाल. पाहूया चेंडूचा काय परिणाम असतो. ऑफ साईडच्या दिशेने, पंचांच्या दिशेने मारलेला चेंडू. यष्टीरक्षक स्वतः धावत गेलाय. कनेक्ट धाव फलक हलता ठेवतो आहेत दोनही फलंदाज. इथे मात्र मोठ्या फटक्यांपासून परावृत्त केलाय. यष्टीरक्षकाला न समजलेला साहिल. स्मित याच्या गोलंदाजीचा सामना करण्यासाठी जोरदार समोरच्या दिशेने मारलेला हा चेंडू, ज्याच्यावरती वसूल केल्या जात आहेत केवळ दोन धावा. रोखण्यासाठी यशस्वी होतोय स्मित. या स्मितचं असं वैशिष्ट्य आहे की या पूर्ण शृंखलेमध्ये कोण स्मित फायटर्स या पूर्ण संघासाठी प्रत्येक विकेटला 100 रुपये असतील. गोलंदाज आलाय पल्ला. पल्ला सामना करण्यासाठी सज्ज झालाय. पल्ला याच्या गोलंदाजीचा निर्धाव असं समीकरण होत आहे. पुढील चेंडू आणि इथे मात्र मैदानी अडथळ्यांना अडलेला हा चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात, ज्याच्यावरती धावा वसूल केली. चेंडू सीमा पार करण्यामध्ये यशस्वी झालेला नाही. इथे मात्र प्रयत्न होता, परंतु स्वतः स्मित याने या चेंडूवरती वाघाची झडप. पुढील चेंडू असेल पल्ला यांचा. सामना करतोय विशाल. पायावरती खेळी गेली होती. अटॅक जोरदार असेल आणि या चेंडूवरती केवळ एक धाव मिळवण्यात यशस्वी झालाय. दरम्यान पारितोषिक मिळणार आहे संघर्ष यांच्याकडून. पाहूया हा पहिला चेंडू. चेंडू होतोय निर्धाव. सुंदर पंचक ठरतोय आपल्या संघासाठी. गोलंदाजाचं नाव असेल ईशांत आणि इथे मात्र अतिरिक्त चेंडू होतोय, त्याच्यावरती एक धाव चोरण्यामध्ये मात्र यशस्वी झाले. वेगवान, सटीक, भेदक मारा केला जातोय या दोनही तीनही गोलंदाजादरम्यान. इथे मात्र कमबॅक होतोय फलंदाजाचा. एक मोठा फटका खेळला जातोय. या फटक्याची साहिल एकही विकेट घेण्यात यशस्वी झालेला नाहीये कोणताही गोलंदाज. इथे मात्र ऑफ साईडच्या दिशेने जाणार आणि इथे बक्षिसांची लयलूट पुन्हा एकदा. एका षटकाराला 100 रुपयांचं पारितोषिक होतं. इथे मात्र वेल पाच चेंडूवरती तुम्ही का पाच षटकार लावू शकला तर मात्र तुम्हाला 500 रुपयांची बक्षीस मिळणार आहे. इथे मात्र ऑफ साईडच्या दिशेने जाणार हा चेंडू, ज्याच्यावरती धावा वसूल केल्या जात आहेत. तुम्हाला मोठ्या फटक्यांची अपेक्षा आहे. या बॉलरसाठी विकेटसाठी 500 रुपयाचं पारितोषिक होतं, परंतु हुकलं जात. स्पर्धे फलंदाजांची वादतोय खट्टी. पाहूया, पहिलाच चेंडू, जोरदार आक्रमण केलंय. इथे मात्र पहिल्या चेंडूवरती षटकार मिळवलाय.
डॉट बॉल चालतंय.
धावसंख्या होती 32 धावा. जर बंटी याच्यासाठी बक्षिसांची खैरात. जर का या चेंडूवरती तुम्ही विकेट मिळवण्यास पात्र झालात तर मात्र तुम्हाला 200 रुपयांचं पारितोषिक असेल. बंटी, संपूर्ण लक्ष विकेट वरती आहे, सामन्यावरती आहे. बंटी यांच्या फलंदाजांना रोखण्यामध्ये मात्र यशस्वी होत आहेत वारंवार स्मित फायटर्स या संघाचे हे खेळाडू. धाव बाद करण्याची झाले 36 धावा.
शाबाश शाबाश.
शेवटचे केवळ तीन चेंडू, तीनही चेंडू मात्र निर्धाव चेंडू होतोय. कमबॅक केला जातोय बंटी याच्याकडून. जखडण्यात यशस्वी झालाय बंटी. पाहूया पुढील चेंडू. या चेंडूवरती का तुम्ही विकेट मिळवली तर 200 रुपयाच्या बक्षिसास पात्र होणार होतात, परंतु इथे मात्र कमी काढलेला चेंडू. या चेंडूवरती एक धाव चोरण्यामध्ये यशस्वी होता. संघासाठी अखेरचा एक चेंडू शिल्लक असेल, ज्याचा परिणाम असेल चेंडू होतोय
मस्त मस्त रे बंटी.
निर्धाव आणि रोखलंय स्मित फायटर्स या संघानं. केवळ 37 धावांवरती सुंदर गोलंदाजी केली.